माझं नाव विशाल गणेश घुले.
हां.
हे माझे मिसेस गीता विशाल घुले.
हां, कुठे राहता तुम्ही?
आम्ही वखारी, इथून अठरा ते एकोणीस किलोमीटर अंतरावर गाव आहे आमचं.
बरं, किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
लग्नाला सातवं वर्ष चालू झालं आमच्या लग्नाला.
आता सातवं.
हो.
हे बाळ तुम्हाला पाठक सरांच्या ट्रीटमेंटनीच राहिले?
हो हो.
बरं, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
पहिले म्हणजे छ- पोटामध्ये छोटी गाठ होती, तर ते गाठीमुळं प्रेग्नन्सी राहत नव्हती.
हं,
तर मग पाठक सराच्या ट्रीटमेंटमुळे आम्हाला दोन वर्षाचा आता बाळ आहे.
हं, हं. बरं. कसं वाटलं? किती दिवस घ्यावी लागली होती ट्रीटमेंट तुम्हाला?
ट्रीटमेंट आम्हाला एक दोन ते तीन महिन्यातच रिझल्ट भेटला.
दोन ते तीन महिने.
हो.
बाकी अशी पण ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला डॉक्टर?
एकदम ओके ट्रीटमेंट आहे सर मॅडमची आणि डॉक्टर दोघांची पण.
डिलिव्हरी कुठे झाली तुमची?
इथंच झालेली आपल्या ह्याच दवाखान्यात.
इथे झाली. बरं. आज बाळ पण व्यवस्थित आहे आणि चांगलं आहे.
<laughs> हो, सर्व व्यवस्थित आहे.
पुढे येणाऱ्या लोकांसाठी काही तुम्हाला विशेष सल्ला किंवा काही मार्गदर्शन?
आणि आमच्या गावात जो पण अ, समजा नवीन अ, मुलं आहे, म- नवीन मुलं मुली लग्न झालेले ना, त्यांना आम्ही हाच सल्ला देतो की न ट्रीटमेंटसाठी आपल्या पाठक डॉक्टरकडेच जा, ते व्यवस्थित
काय वैशिष्ट्य वाटतं तुम्हाला डॉक्टरांच्या ट्रीटमेंटमधलं?
ट्रीटमेंट व्यवस्थित करतात आणि मेन म्हणजे अ, व्यवस्थित माहिती सांगतात.
तुम्हाला काय जाणवलं?
बाकीचे डॉक्टरसारखे असे चिडचिड वगैरे करून सांगत नाही, म्हणजे परेशान करून सांगत नाही किंवा जास्त खर्चात नेत नाही. स्वस्तात मस्त आणि शंभर टक्के रिझल्ट भेटतो मग भेटला आम्हाला. आणि समोरच्या लोकांना पण आम्ही हेच सांगणार की तुम्ही त्यांच्याकडे जाऊन ट्रीटमेंट करा.
तुमच्या काही परिचयातल्या लोकांना पण काही गुण आला काही असं?
हो, बरेच म- लोकांना गुण आलेला आहे ना.
अभिनंदन दोघांना पण. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.